बातमी हिंगोलीतून. हिंगोलीत तेरा हजार नऊशे छप्पन्न महिला कर्करोग संशयित आढळलेल्या आहेत. आरोग्य तपासणीत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. हिंगोलीत महिलांच्या आरोग्य तपासणीसाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून संजीवनी अभियान राबवण्यात आलं होतं आणि या अभियानात तीन लाख महिलांच्या कर्करोगाच्या तपासण्या करण्यात आल्या होत्या. या तपासण्यांमध्ये कर्करोग संशयित महिलांचा धक्कादायक आकडा समोर आलाय. तेरा हजार नऊशे छप्पन्न महिला कर्करोग संशयित आढळल्या आहेत आणि या कर्करोग संशयित महिलांची आरोग्य विभागाकडून तालुकास्तरीय स्क्रीनिंग केली जाणार असून या संदर्भात आरोग्य विभागाकडून नियोजन करण्यात आलंय आणि या शिबिरामध्ये जिल्ह्यातील तीन लाखांहून अधिक महिलांच्या आरोग्यविषयक तपासण्या करण्यात आल्या होत्या.
महिलांचे कर्करोग म्हणजे दोन प्रकारचे जे मुख्य कर्करोग आहे, ज्याच्यामध्ये स्तनांचे कर्करोग आणि गर्भाशयाचे कर्करोग, हे आकलन करण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाची ही आयुष्मान भारत योजना चालू आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्यात हे जलद गतीने अर्ली स्टेजवर या कर्करोगांच्या आयडेंटिफिकेशन आणि त्याची तपासणी व्हावी म्हणून आपण संजीवनी अभियान म्हणजे एक नवीन जीवन देण्यासाठी एक कार्यक्रम लॉन्च केला आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग, सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने चालू आहे.